प्रेक्षकांनो, premachigoshtha या मालिकेमध्ये आज तुम्ही बघणार आहात तो आदित्य करंजी तोडून तिथून निघून जातो. मुक्ताला फार वाईट वाटत असतं. आता आदित्य म्हणतो, तुम्हाला माझ्या इमोशन्सशी खेळायचा कोणी अधिकार दिला, आणि तिथून निघून जातो. आता लगेच ही सावनी म्हणते, मी आहे ना अजून इथे. काय ना मुक्ता, जसं सईला तुम्ही माझ्यापासून लांब केलात ना, तसं आदित्यला तुम्ही माझ्यापासून लांब करूच शकत नाही. हा निरोप दे त्या सागरला. आता ही मुक्ता तिच्याजवळ रडायला लागते. ऐका ना, तुम्ही सागरचा राग त्या आदित्यवर नका ना काढू. अहो लहान पोर होते, कशाला त्याच्या मनात त्याच्या बापाबद्दल एवढी घृणा निर्माण करताय. मी हात जोडते तुमच्यापुढे, असं नका करू. आपल्या स्पर्धेचा राग तुम्ही आदित्यवर काढू नका, प्लीज प्लीज. काहीही करून आदित्यला उद्या पाठवा ना होळीसाठी. सागर त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसले. सावनी म्हणते, अजिबात नाही, मला हेच तर नकोय. माझा मुलगा मला त्या सागरकडे जाऊ द्यायचा नाहीये. जसं त्याने सईला माझ्यापासून हिरवलं ना, तसं मी आदित्यला माझ्यापासून त्याला हिरावू देणार नाहीये. मुक्ता तिला खूप रिक्वेस्ट करत असते, हात जोडत असते पुन्हा पुन्हा, ऐका ना सावनीजी, प्लीज प्लीज असा रागराग करू नका, एकदा एकदा पाठवा आदित्यला सागरकडे होळीच्या सणासाठी, मी हात जोडते हवं तर तुमच्याजवळ. हे बघा लहान पोर होते, त्याला काही कळत नाहीये, प्लीज प्लीज सावनीजी. ती एवढी रिक्वेस्ट करत असते. प्रेक्षकांनो, खरं सांगू का, यांनी ह्या पोराला एवढं डोक्यावर बसून ठेवलेलं आहे, मला नाही वाटत कुठलेही नॉर्मल आई वडील एवढं ऐकत असतील, इतका उद्धटपणा असो. पण हे सेशन वगैरे सगळं यांचं फेल गेलं आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. सावनी काही तयार होत नाही. मुक्ताने खूप रिक्वेस्ट करून बघितली तिला, पण ती म्हणते मी आदित्यला अजिबात पाठवणार नाही आहे, सांगून देता सागरला. मुक्ता आता खूप रडायला लागते. आता तिची आई तिला समजवते, ए राजा मुक्ता, हे बघ तू इतकं टेन्शन घेऊ नकोस गं. मुक्ता म्हणते, आई आई अगं एवढं सगळं केलं गं आपण, आपण हरलो गं, हरलो. मी आता काय उत्तर देऊ सागरला, त्याच्या घरच्यांना काय सांगू मी. आता तिची आई तिला जवळ घेते आणि म्हणते, मुक्ता ए बाळा रडू नकोस तू, सगळं स्वामी ठीक करतील हं. आता त्या आदित्यचं न येण्याचं प्रेशर बिचाऱ्या मुक्तावरच आलंय असं म्हणायला हरकत नाहीये. आता हा सागर म्हणतो, कसा दिसतोय मी, याच्यावरती जॅकेट घालू का, म्हणजे आदित्यला मी ट्रेडिशनल लुकमध्ये जास्ती छान दिसेल ना. किती किती ॲडिक्शन दाखवलं आहे या सागरचं त्या आदित्यबद्दल. ठीक आहे, प्रत्येकाला मुलाबद्दल वाटतं, पण म्हणून लहान मुलं जे चुकीचं वागतील ते आपलं हो हो म्हणतात का पॅरेंट्स, काही पण दाखवतात मालिकेत प्रेक्षकांना. असो, तर आता ही मुक्ता विचार करते, आता कसं सांगू मी ह्यांना आदित्य येणार नाहीये होळीला म्हणून. आता इकडे या इंद्राताई म्हणतात, सुनबाई तू ही साडी नेस. मुक्ता म्हणते, आहो मम्मी माझ्याकडे ऑलरेडी खूप साड्या आहेत. आता इंद्राताई म्हणतात, सांगितलं ना तुला ही साडी नेस तर नेसायचं, ही साडी नेसून तू उद्या होळीच्या कार्यक्रमाला ये हं. आता मुक्ता साडी नेसायची म्हणून सगळेजण ते बाहेर गेलेत. मुक्ता विचार करते, आता आदित्य येईल ना सेशनला, मी काय उत्तर देऊ सागरला, बिचारीला खूप टेन्शन आलेलं आहे. आता त्यांनी होळीचा कार्यक्रम सुरू झाला आहे असं दाखवलं आहे आणि हे सगळं खूपच म्हणजे फास्ट दाखवलं आहे त्यांनी. आता हे बापू आणि पुरू दोघं एकमेकांना भेटतात, कशी तयारी झाली काय वगैरे डिस्कशन करतात. हा सागर मात्र आदित्यच्या वाटेकडे डोळे लावून बसलेला आहे. तो सारखा त्या गेटमध्ये बघत असतो, आदित्य केव्हा येईल, आदित्य केव्हा येईल. इकडे सगळेजण पूजा वगैरे करतात. मग सागरलाही आवाज दिला जातो की पूजा कर म्हणून. मग सागरसुद्धा पूजा करायला लागतो होळीची.
आणि सगळेजण छान नटून थटून आलेले आहेत. आता ही मुक्ता विचार करते की आदित्य यावा आणि सागरला म्हणजे जे हवंय ते मिळावं. पण प्रेक्षकांनो, आता बऱ्याच वेळानंतर तिथे आदित्य येतो. आता आदित्य आल्यानंतर त्या आदित्यला असा फ्लॅशबॅक आठवतो असं त्यांनी दाखवलंय. आता ही सावनी, हिने तिच्या मुलाजवळ एक पेपर दिलाय आणि त्याला सांगितलंय, बेटा आदित्य, ह्याच्यावरती ना तू सह्या आण तुझ्या पप्पांच्या. आता हा आदित्य विचारतो, ह्या कसल्या सह्या आहेत, कशाचे पेपर आहेत? सावनी म्हणते, हे बघ तू ना फक्त या सह्या आण, असं समज की तुझे पप्पा आपल्याशी वाईट वागतात ना, त्या सगळ्याचा आपण वचपा काढतोय आणि ते हेच डिझर्व करतात. आता हे असं लहान मुलांना शिकवावं का प्रेक्षकांनो? आणि आई कुठे अशी असते का? एनिवे असतीलही कदाचित. तर आता हा सागर खूप खुश होतोय आदित्य आल्यामुळे आणि सगळेच जण हॅपी होत आहे. पण मुक्ताच्या मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकतीये की काल एवढं सगळं झाल्यानंतर आदित्य इथे आलाय. तर असो, बिचाऱ्या मुक्ताला तिथे कोण विचारतंय. पण सागर मात्र आता मुके बिके घेतो त्या आदित्याचे, तू आलास बाळा. कोळी फॅमिलीसुद्धा खूप खुश होते आणि प्रत्येकजण खुश होतोय. सागर त्याला खूप जवळ घेतो, त्याच्या पप्प्या घेतो, राजा तू आलास, मला खूप आनंद होतोय रे बेटा आदित्य. आता हे फॅमिलीसुद्धा खूप आनंदी आहे की आदित्य आणि सागर दोघांचं मिलन झालंय वगैरे वगैरे, म्हणजे असे त्याचे एक्सप्रेशन्स आहेत. आणि या सगळ्या धुमीत मुक्ताला मात्र सगळेजण विसरलेत. बिचारी मुक्ता मागे एकटीच आहे. आता सई पण आदित्यचे लाड करते, सगळेजण कोणी इंद्राताई त्या आदित्यचे लाड करताय, बाळा मी तुझ्यासाठी चिंबोरीचं कालवण करन हं, म्हणजे सगळेजण त्याला खूप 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 विचारताय. कोमल म्हणते, अरे मी तुझी आत्तू, लक्षात आहे ना तुझ्या, माझ्याकडे आता छोटं बाळ आहे बरं का तुला खेळायला, तू विचारायचंस ना मला आधी. आता प्रत्येकजण कोणी कोणी कोणाच्या पद्धतीने कोणाच्या पद्धतीने असं त्याचे लाड करताय. सई म्हणते, ए चल ना आपण डान्स करूया आदित्य दादा. मग आता इथे त्यांनी एक गाणं वाजवलं आणि तिथे सगळेजण डान्स करताय. मग आता हे पुरू म्हणतात, अहो बापू खूपच उशीर झालाय, आपण होलिका दहन करून घेऊया का आधी? मग बापू म्हणतात, हो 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 चालेल चालेल पुरू भाऊ. मग आता या सगळ्यांनी मिळून होळी पेटवलेली आहे आणि सगळेजण होळीचा सण आनंदाने साजरा करतात. सागर त्याच्या दोन्ही मुलांसोबत खुश आहे. आता मुक्ता गेली त्याच्यासाठी उडत, पण बिचारी मुक्ता मात्र त्याच्याच भल्याचा विचार करतीये की किती छान झालं, आदित्य आणि सई दोघेही सागरजवळ उभे आहेत, सगळं काही छान झालं ईश्वर स्वामींच्या कृपेने, असं ती मनातल्या मनात देवाचे आभार मानत असते. पण या आदित्यच्या मनात मात्र काहीतरी काळं बेरं आहे याचा कोणी विचार पण करू शकत नाहीये. आता सागर खूप खुश आहे, यांनी सगळ्यांनी पुन्हा एकदा डान्स करायला सुरुवात केली आहे. होलिका दहन झाल्यानंतर खूप वेळ तर तो डान्सच दाखवलाय त्यांनी. आता हा सागर त्याला एके ठिकाणी बसवतो एका बाजूला नेऊन आणि त्याला म्हणतो, हे बघ रजा, तुला करंजा आवडतात ना, खाशील ना माझ्या हाताने करंजा. हा सागर एवढा एक्सायटेड आहे त्या आदित्यसाठी की विचारूच नका. मुक्ता आपली बिचारी फक्त बघतीये गंमत लांब उभं राहून. पण बाय the way Mukta खूपच मोठी दिसतीये हं या लुकमध्ये. असो. मग सई पण येते तिथे आणि म्हणते, काय रे मला नाही भरवतेस तू करंजा. मग सागर तिला पण करंजी भरवतो. म्हणजे सागरच्या आनंदाला पारावार राहिलेला नाहीये. लकी पण येतो तिथे यांना भरवायला आणि सागर हे सगळं बघून तृप्त झालेलं आहे असं त्यांनी दाखवलं. आता इकडे सावनी आणि या हर्षवर्धनचे डायलॉग दाखवलेत मध्ये. आता ही सावनी म्हणते, कॉफी घ्यायची का तुला? हर्षवर्धन म्हणतो, आज होळी आहे, कॉफी काय पाजतेस मला, रम वगैरे आण ना.
सावनी म्हणते दिल रे दिल, थांब जरा, एकदा पेपरवर सह्या होऊन जाऊ दे. मग हर्षवर्धन म्हणतो तुला वाटतं असं तो सागर सह्या करेल? तेव्हा ही सावनी म्हणते का नाही करणार, अरे आदित्यसाठी माझा शेवटचा शब्द हाच खरा आहे आणि सागरसाठी आदित्यचा शेवटचा शब्द, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस, आपल्याला जे पाहिजे ना तेच होईल. किती कावेबाज दाखवली आहे प्रेक्षकांनो, मला एक कळत नाही आहे मालिकेमध्ये असं का दाखवतात हे, काहीतरी पॉझिटिव्ह दाखवावं ना, एवढे सगळे लोक या माध्यमातून बघत असतात. ठीक आहे, काही गोष्टी चांगल्या असतात, काही गोष्टी वाईट असतात, पण प्रेक्षकांनो हे आपल्या मनावर आहे, आपण कुठल्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या. तुम्हाला असं वाटत असेल ही जरा अतिच लेक्चर देते, पण आज ती मालिका दाखवलीच तशी, तरी मी बरंच कमी बोलली आहे. <laughs> असो, तर आता हा सागर त्याला पाणी वगैरे पाजतो आणि म्हणतो बाळा मी खूप खूप खुश आहे, आणि मुक्ता मात्र नुसती यांची गंमत बघतीये. सागर म्हणत असतो बाळा तुला काय हवंय? मग आदित्य म्हणतो तुम्ही या पेपरवर साईन करून द्या मला, मला या पेपरवर तुमची साईन हवी आहे. आता या सागरला असं वाटतं की मागच्या वेळी ह्याने सांगितलेलं असतं ना पप्पा म्हणून तुम्ही मला नको आहे तर ह्या पेपरवरती हर्षंकलची सही पाहिजे, तर सागरला असं वाटतं की आदित्यला पप्पा म्हणून सागरची सही हवी आहे, कसल्या तरी शाळेचा कागद असावा. पण आता तो मुक्ताकडे बघायला लागतो आदित्य, पण आता ह्या सागरला ते आठवतंय शब्द, पण हा सागर काहीच विचार करत नाही. तो म्हणतो बेटा तुला पप्पा म्हणून माझी सही हवी आहे, काय सांगतोयस राजा, मी खूप खुश आहे, खूप खुश आहे. आणि लगेच त्याच्या हातातला तो कागद घेतो, त्याचे पप्प्या घेतो, मुके घेतो आणि खूप लाड करतो त्याचे. आणि त्या कोळी फॅमिलीला वाटत असतं की ह्या दोघांचंही म्हणजे मिलन झालेलं आहे बापलेवकांचं, सगळे गैरसमज दूर झालेत. आता कोणालाही दुरून असंच वाटेल ना, पण आता हा म्हणतो कुठे सही करायची आहे, तू जिथे सांगशील तिथे सही करायला तयार आहे मी. एवढं कुठं आंधळं प्रेम असतं का? असो, पण आता तो सागर सही करायला जातो तर नेमकं त्या पेनमधली इंक संपलेली असते. आता तो लकीला म्हणतो पेन आहे का रे तुझ्याकडे लकी, प्लीज बघ ना असेल तर. पण आता ते काही केला ते पेन काहीच चालेना. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय होळीचा दिवस आहे आणि हा आदित्य त्या सागरला म्हणत असतो की तुमचं माझ्यावर प्रेमच नाही आहे, तुमचं फक्त त्या तुमच्या दुसऱ्या बायकोवर प्रेम आहे. आता हा सागर त्या मुक्तासमोर म्हणतो नाही नाही, माझं तुझ्यावरच प्रेम आहे, मी मुक्तावर प्रेम बीम काही करत नाही. आणि हे ती मुक्ता ऐकते आणि सनकन त्याच्या कानाखाली देते आणि म्हणते माझ्यासाठी आता फक्त माझं आणि सईचंच नातं महत्त्वाचं असेल, तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात. तर असा होता प्रेक्षकांनो आजचा रिव्ह्यू. कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा आणि प्लीज हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.